नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बातम्यामध्ये पुढे बघणार आहोत, शेतकऱ्यांना 15,000 रुपये भाव फरक कधी होणार जमा? कृष्णा वारणा संभव पूर धोका, जनावरांसाठी चारा छावण्याचे नियोजन सुरू. सांगली जिल्ह्यात 1.5 लाख हेक्टरवर पेरा. आषाढी सोहळ्यासाठी यंदा हायटेक तयारी. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा 30 जूनला तर श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा 1 जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करीत आहे. जळगाव जिल्ह्यातील काही भागात पावसाची तूट. खानदेशात पपई पिकाची चांगली वाढ, पपईची लागवड खानदेशात स्थिर. वाशिम जिल्ह्यातील कास नदीला आलेला महापुराचा अचल परिसराला तडाखा. जोरदार पावसामुळे बार्शी टाकळी पातूर तालुक्यात नुकसान. एकही सुशिक्षित तरुण बेरोजगार राहणार नाही, मंत्री लोंढेंची गवाही. मराठवाड्यात 34,59,000 हेक्टरवर पेरणी. भीमाशंकरच्या 288 कोटीच्या विकास आराखड्यास मान्यता. पुणे बाजार समितीचा गैरव्यवहार अधिवेशनात उपस्थित होणार. शक्तीपीठ महामार्गाविरोधात नांदेडला शेतकरी आक्रमक. पुणे जिल्ह्यात खरीप हंगामाच्या 27% क्षेत्रावर पेरणी पूर्ण. संत तुकाराम महाराजाच्या पालखीचे बेलवाडीत रंगले पहिले अश्वरिंगण. 26,000 ग्रामपंचायतीमध्ये हवामान केंद्रासाठी प्रक्रिया सुरू. अतिवृष्टीचा पश्चिम विदर्भाला तडाखा. पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा, वाशिम या 3 जिल्ह्यात मागील 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्याच्या चिंता अधिक वाढल्या. देशी गोवंश संवर्धन दिन 22 जुलै रोजी साजरा होणार. लातूर जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे 6,000 हेक्टर क्षेत्र बाधित. शक्तीपीठ महामार्गावरून शेतकऱ्यांचा विरोध वाढतोय, जमीन मोजणी नाकारण्याचा ठाम निर्णय. हिंदीच्या विरोधात शिवसैनिक एकावटले, उद्धव ठाकरेंच्या हस्ते शासन निर्णयाची होळी. आता आरपारची लढाई 29 ऑगस्टला मुंबई गाठायची, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. 1 एकर नांगरणीसाठी केवळ 300 रुपये खर्च, देशातील पहिले ई ट्रॅक्टरची ठाण्यात नोंदणी. डाळिंब उत्पादनात पैठण तालुका अग्रस्थानी, खेरडा प्रकल्पामुळे ही झाला फायदा, खासदार संदीपान भुमरे. कांद्याच्या बाजारभावात वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. माझ्या शेतात मी CNG tractor वापरतो, लवकरच देशात CNG वरील ट्रॅक्टर, नितीन गडकरींची घोषणा. उद्धव ठाकरेंनी हिंदीचा शासन निर्णय टाराटारा पाडला, हिंदी विरोधात शिवसैनिक एकवटले.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये उडीद मुगाचे क्षेत्र वाढण्याची शक्यता. माऊलीचे फलटण नगरीत शाही स्वागत, वारकऱ्यांसाठी रांगोळ्याच्या पायघड्या, स्वागत कमानी, फुलांची उधळण. लाडकी बहिणीमुळे सरकारची अवस्था भिकाऱ्यासारखी, वडेट्टीवार. महाराष्ट्रात खरीप पेरणीची गती वाढली, पावसाची चिंता मात्र कायम. कळमना बाजारात तूर आवक निम्म्याने घटली. राज्यात 1071 मेगावॉटचे सौर प्रकल्प उभारणार, फडणवीस. राज्यात सरासरीच्या 93% पाऊस, विदर्भात मात्र प्रमाण कमीच, 28 जिल्ह्यांमध्ये 100% बरसला. हिंगोलीत शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. अंतराळातून भारताचे तेजस्वी दर्शन, दररोज 16 सूर्योदय 16 सूर्यास्त पाहतोय अंतराळवीर शुभांशु यांना पंतप्रधानांचा व्हिडिओ कॉल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 9422 मेट्रिक टन युरियाचा तुटवडा, शेतकऱ्यांना खत मिळेना, ऐन खरीपाच्या हंगामाच्या सुरुवातीलाच अडचण. भुसावळमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये भाव. अकोल्यामध्ये लाल तुरीला कमीत कमी 6000 रुपये तर जास्तीत जास्त 6975 रुपये भाव. तुळजापूरमध्ये सोयाबीनला कमीत कमी 4250 तर जास्तीत जास्त भाव सुद्धा 4250 रुपये. लातूरात 173 मेगावॉटचे 36 सौर ऊर्जा प्रकल्प सुरू. खरीप पीक विमा योजना 7 पिकांना लागू. सुधारित पंतप्रधान पीक विमा योजना खरीप 2025 परभणी जिल्ह्यातील सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद, ज्वारी, बाजरी या 7 पिकांना लागू झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1,88,000 शेतकरी राहणार पीक कर्जापासून वंचित. इंजिनिअरिंगसाठी 28 जूनपासून प्रवेश, डिप्लोमासाठी 30 जूनपर्यंत मुदतवाढ, मंत्री चंद्रकांत पाटलांचा निर्णय. 1 जुलैपासून लाईट बिल येणार कमी, Maharashtra विद्युत नियामक आयोगाने घेतला मोठा निर्णय. वीज आणखी स्वस्त होणार, खरेदी खर्चातील 66,000 कोटीच्या बचतीमुळे दरात कपात. शेतकऱ्यांचा विरोध मावळला, सांगलीमधील शेटफळमध्ये शक्तीपीठसाठी मोजणी पुन्हा सुरू. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.